नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ककडीची कोशिंबीर बनवणार आहे. यासाठी मी ककडे घेतलेल्या आहेत दोन मध्यम आकाराच्या. तर वरचं साल काढून घ्यायचे आणि गोड आहेत का कडू आहेत ते बघून खिसून घ्यायचे. तर मध्यम आकाराची खिसणी वापरायची आहे खिसताना. तर मी दोन्ही पण ककड्या खिसून घेणार आहे. तर आता ककडी खिसून झालेली आहे खिसणीची आणि मधून बाहेरून खिसणीची ककडी खिसलेली बाजूला काढून घ्यायची आहे एका भांड्यामध्ये. तर भांडं थोडंसं मोठं घ्यायचं आहे कोशिंबीर बनवण्यासाठी. तर मोठ्या वाटीत मी काढून घेतलेला आहे खीस. तर आता दही घ्यायचं आहे. तर 4 ते 5 चमचे मी दही घेतलेलं आहे. तर असं फेटून घ्यायचं आहे चमच्यानं. तर एकदम छान असं फेटून तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये साहित्य टाकायचे, साखर, चवीनुसार मीठ टाकायचं. तर आता हे फेटलेलं दही टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. तर मिक्स करून घ्यायचे. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर जिरे धने पावडर टाकलेला आहे मी. तर आता फोडणीची तयारी करायची. तर एक मिरची कट करून घ्यायची आहे. जास्त तिखट असल्यामुळे मी जास्त मिरच्या घेणार नाही. तर बारीक कट करून घ्यायचे. तर आता गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. 1 चमचा तेल टाकायचे, धने जिरे टाकायचे. आता धने जिरे एकदम छान असे तडतडले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची कट केलेली. आणि थोड्या वेळ तळू द्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि एक कोशिंबीरमध्ये टाकून द्यायचे आणि मिक्स करायचे. एकदम टेस्टी अशी कोशिंबीर तयार झालेली आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.